नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता साडेसहा वाजले आणि आम्ही झालो लेट झालो कॉलेजला कॉलेजला कामाला. सो चालू पटकन निघतो, तुम्हाला भेटतो आल्यावरती, तोपर्यंत कुठं जाऊ नका.
ग्यारह बजकर बावन मिनट की पर दस जाने वाली मिनी लोकल है.
हा, छपरी नाही, छपरी बरे असतात याच्यापेक्षा, है ना?
ह्या झाडू गर्दी आहे इथं झाडू. आता आहे ना संध्याकाळचे ना चार वाजलेत आणि मम्मीने ना जेवण तर काही बनवलं नाही. उलट मम्मी माझ्याकडून आता ना रात्रीच्या जेवणाची तयारी करून घेतली आहे. बाहेर तर पाहुणे येत आहेत, नाही तर गुरुवार आहे ना, मग बायका वगैरे येत आहेत. आता मम्मीने मला काम लावलं आहे की ना ह्यातला वाटाणा सोडून ह्यात काढायचं, ह्या वाटीत वाटी भरून. त्याशिवाय त्याला जेवण नाही. दुपारी तर दिलं नाही, संध्याकाळी जेवण पाहिजे. तर पटकन हा वाटाणा सगळा सोलतो आणि त्यात टाकतो. आता मला मसाला घ्यायला पाठवलेला आहे, बघा मसाला घेतलाय. आता आलोय घरी. मला सांगतो, माझ्यासोबत एकदम मोठा प्रॉब्लेम झालाय ना, म्हणजे पावसाळ्यात प्रॉब्लेम झालाय माझ्यासोबत. हा
बरं, त्याच्यावरच ठेव, त्याच्यात धूप असेल. ते तांदूळ ठेवलेत ना,
हे पेट्रोल घ्यायला टाकू काय
ती घंटी बाजूला ठेव. बघ तिथं धूप दिसतोय का तांदळाच्या बाजूला?
पुढे इथं?
हा, त्याच्यामध्ये ठेव कापूर. ते अगरबत्ती वगैरे असेल तर बाजूला काढ. फक्त दिवा, धूप, कापूर याची आरती, घंटी, एका हातात घंटी, एका हातात ते, उजव्या हातात ताडगे.
मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे, नाही बघा आठ वाजलेत आता. आणि मम्मीचा आज आहे उपवास वगैरे आणि मम्मीच्या आज फेऱ्या होत आहेत नुसत्या. आता मम्मी मला बोलली माझ्यासाठी एक काम कर. मी बोललो काय? तर मम्मी बोलली भात घाल. मम्मी मला फक्त भात घालायला बोलली, पण मी घालणार जिरा भात.
चांगला झाला पाहिजे.
मस्तच होईल. जा तुम्ही तुमच्या फेरे मारून या, म्हणजे घर फिरून या तुम्ही आपलं मस्त खायला आणा खाऊ.
फेरे नाही रे,
मी तोपर्यंत भात बनवतो, जिरा भात. तुम्हाला भाई बनाएगा आज.
काय शायनिंग नुसता मारतोय रे खरंच.
ह्यात काय शायनिंग है?
नाही ते काय काय बोल रे.
जाने दो गाइस, इनको समझता नहीं है मतलब ये सारी चीजें. आपण लोग भात बनाते जल्दी से, जिरा राईस. हे तांदूळ धुवून घेतलेत, त्याच्यात पाणी टाकलं, तर हे जरासं मीठ टाकतो, जिरं टाकतो, तेल वगैरे टाकतो आणि मस्त ना आता बनवायला ठेवतो. म्हणजे मी जिरं वगैरे सगळं टाकलं ना, त्यात ठेवलं आहे बनवायला. तर बघूया बनवू दे आता चांगला. मला ही भाजी पण बंद करायची दहा मिनिटांनी, पाच मिनटं झाला, पाच मिनटं ठेवायची. त्यांना आज मस्त की मन पंचपक्वान टाईप जेवण आहे आज घरात. बघू शकता तुम्ही, पुऱ्या, भात, डाळ, भाजी, पापड, भजी, डाळ सगळं आहे. तर नैवेद्य दाखवलाय, मग घेईन खायला. ओके, तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे बघा बारा चाळीस झालेत. मी तर इथं अभ्यास करत बसलेलो जरा, कारण की आज लवकर सुटलं तर उद्यापासून सुट्टी, उद्या पण सुट्टी, परवा पण सुट्टी, रविवारची पण सुट्टी, त्यामुळे बॅक टू बॅक तीन दिवस सुट्टी आहेत ना. मग विचार करता जरा अभ्यास करतो रात्री जागून, सकाळी जसं उठायचं नाही कॉलेजसाठी, मग रात्री जरा जागून अभ्यास करतो. मग आता जरा न्यूमेरिकल्स सॉल्ड न्यूमेरिकल्स लिहून काढले बघून.
सोल्युशन सहित अर्ध्याचे जास्त लिहून काढलेत, उरलेले उद्या लिहिण्यात लवकर झोपतो. सकाळी लवकर उठायचं पण नाही, म्हणजे असं कॉलेजला जायचं नाही, पण सहा वाजता तर उठलं पाहिजे कमीत कमी. रोज साडेचार पाचला उठतो, उद्या सहाला उठीन. सो आता अभ्यास केला आहे, आता जाऊन झोपतो. पावणे एक झालेत, म्हणजे एक वाजेपर्यंत मी आता झोपीन, परत सहा वाजता उठीन. म्हणजे किती, दोन तीन चार पाच सहा, पाच तासाची झोप भेटते. मस्त सकाळी उठीन, फ्रेश होईन मस्त परत अभ्यासाला बसीन. तीन दिवस बोलतात ना पूर्ण दाबून अभ्यास करेन, कारण की आता आमचं वॅक हे चालू आहे गॅदरिंगचे प्रोग्राम, त्यामुळे अभ्यासाला टाईम भेटत नाही. सो जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करेन. तर आता आजच्या व्लॉगला पण इथंच संपवू. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, good night.